स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या चार डिसेंबरला दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला औदुंबर वृक्षाची म्हणजेच उंबराच्या झाडाची ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून जवळ ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दुःख दूर होऊन दत्त महाराजांची datta maharaj तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करतील. जे काय तुमचं दुःख दारिद्र्य गरिबी आहे तर ती नष्ट होऊन तुमचं नशीब उजळणार आहे, चमकणार आहे. फक्त उपाय करत असताना मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा. सोबतच कष्ट कर्म चांगली करणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर आता असा हा कोणता उपाय आहे, हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, आपल्याला कोणती वस्तू आपल्या जवळ ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये ही वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा मित्रमैत्रिणींनो, दत्त जयंतीच्या दिवशी बघा पौर्णिमा आहे, मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार देखील आलेला आहे आणि या दिवशी आलेली आहे दत्त जयंती म्हणजे दत्त महाराजांचा जन्मदिवस. या दिवशी दत्तगुरूंचा जन्म झाला होता आणि म्हणूनच ही पौर्णिमा जी आहे तर मार्गशीर्ष महिन्यात येणारी तर ती दत्त जयंती म्हणून साजरी केली जाते. त्यासोबतच या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार सुद्धा असणार आहे. या दिवशी औदुंबर वृक्षाला अतिशय अत्यंत खूप महत्त्व दिलं जातं, कारण की दत्त महाराजांनी या वृक्षाखाली बसून आपली आ, आ, साधना केली होती, आराधना केली होती किंवा तप केला होता. यामुळे या झाडाला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यासोबतच अनेक देवी देवता या वृक्षामध्ये निवास करत असतात असं देखील म्हटलं जातं आणि म्हणूनच या झाडाची एक वस्तू आपल्याला दत्त या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. तर या दिवशी बघा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत जे आहे तर ते देखील करायचं आहे. त्यासोबतच दत्त महाराजांचं आपल्या जवळपास जर कुठे मंदिर असेल किंवा स्वामींचं केंद्र असेल तर त्या ठिकाणी बघा त्यांचा जन्मदिवस हा मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. तर आपल्याला दत्त मंदिरामध्ये जाऊन दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांना क खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, एक नारळ जो आहे तर तो देखील अर्पण करायचा आहे. त्यासोबतच बघा आपल्याला येताना घरी ही वस्तू घेऊन यायची आहे. तर जाताना आपल्याला आपल्या देवघरामध्ये जर दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पिवळ्या रंगाच्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहे, जसं की फुलं, फळं, नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि जाताना एक ताट घ्यायचं आहे, त्या ताटामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा घ्यायचा आहे. एकवीस अखंड लाल पिवळ्या करून आपल्याला त्यासोबतच तांदूळाच्या अक्षदा देखील घ्यायच्या आहे. एक स्वच्छ कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. त्यासोबतच आपल्याला थोड्याशा फुलांच्या, पिवळ्या फुलांच्या पाकळ्या किंवा फुलं टाकायची आहे. आणि हे पाणी एक गुळाचा खडा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि हे पाणी तांब्या भरून घेतलेलं, लोटा भरून घेतलेलं आपल्याला त्या ताटामध्ये ठेवून घ्यायचं आहे. त्यासोबतच धूप, दीप, अगरबत्ती सुद्धा घ्यायची आहे. हळदी, कुंकू, अष्टगंध, चंदन तुमच्याकडे असेल तर हे सर्व साहित्य आपल्याला पूजेचं घेऊन उंब उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे, म्हणजे औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे. त्यालाच आपल्याकडे उंबराचं झाड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. नंतर दत्तगुरूंचं मंदिर ज्या ठिकाणी आहे की त किंवा केंद्र आहे तिथे गेल्यानंतर औदुंबर वृक्ष हा जो आहे तर असतोच असतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला दत्त महाराजांची पूजा करून घ्यायची सुरुवातीला. नंतर मंदिराबाहेर हे झाड जे आहे त्या ठिकाणी आपल्याला एक तो तांब्या लोटा भरून आपण सोबत आणलेला आहे, त्यातील पाणी आपल्याला सर्वप्रथम आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली आपण सोबत जो काय दिवा आणलेला आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे, फुलांच्या पाकळ्यांचं द्या किंवा अक्षदांचं द्या आणि नंतर दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याला सर्वप्रथम आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण सोबत आणलेलं पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. अर-, पाणी अर्पण करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचं पठण करायचं आहे. या वृक्षाला आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, चंदन, अष्टगंध लावायचा आहे. त्यासोबतच हा जो दिवा आहे तर तो सुद्धा आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे आणि या झाडाला आपल्याला अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा करायच्या आहे आहे. शक्य असेल तर एकशे आठ करा, नसेल शक्य किमान एकवीस अकरा तरी करण्याचा प्रयत्न करा. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची जी काय मनामध्ये इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी दत्त महाराजांना अगदी तळमळीने कळकळीने प्रार्थना करायची आहे. आणि नंतर आपण जिथे पाणी अर्पण केलेलं आहे तर त्या ठिकाणची म्हणजे या औदुंबर वृक्षाची म्हणजेच उंबराच्या झाडाची एक छोटीशी मुळी तुम्हाला जर काढता आली तर ती तुम्हाला काढून घरी घेऊन यायची आहे किंवा तिथली जी माती आहे तर ती देखील तुम्ही घरी आणली तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला या वृक्षाची मुळी मूळ जर आहे तुम्हाला भेटलं नाही तर तुम्ही या दिवशी तिथली थोडीशी माती सुद्धा घरी घेऊन येऊ शकता. आल्यानंतर बघा जर मूळ असेल तर ते तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. याला देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. तिथे देखील आपण झाडाखाली पिवळ्या ज्या अक्षदा आहेत अखंड तर त्या देखील अर्पण करायच्या आहे, फूल अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता घरी आणल्यानंतर हे जे मूळ आहे तर ते आपल्याला एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये कोरं कापड घ्या, शक्यतो करून बांधून घ्यायचं आहे, आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. किंवा जर माती असेल तर ती माती देखील तुम्हाला एखाद्या डबीमध्ये भरून ठेवायची आहे आणि ती पिवळ्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायची आहे. तिला समजा तुम्ही जी पोटली बनवलेली आहे आपण माती आणलेली तर त्या पोटलीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. देवासमोर बसल्यानंतर मनोमन मनामध्ये आपल्याला पठण करायचं आहे, नामजप करायचं आहे, स्वामींचा करा, दत्त महाराजांचा करा. त्यानंतर स्वामींना विनंती करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये ज्या काय अडचणी आहेत तर त्या दूर करा आणि माझी भरभराटी होऊ द्या. तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि नंतर तुम्हाला घरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. रोज याला धूप दीप धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. त्यासोबतच बघा हा दत्त जयंतीपासून दत्त बावनीचं पठण देखील केलं जातं. तर त्या दिवसापासून तुम्ही बावन्न दिवस सलग दत्त बावनीचं पठण करायचं आहे. तुमची इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी दत्त महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. प्रत्येक म्हणजे इथून पुढचा दत्त जयंतीचा पुढील जे बावन्न गुरुवार येतील तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला दत्त बावनीचं पठण करायचं आणि ही जी मुळी आहे तर तिची देखील तुम्हाला देवघरामध्ये पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती रोज ओवाळून घ्यायची आणि मनोकामना तुम्हाला तुमची व्यक्त करायची आहे, इच्छा सांगायची आहे, दत्त महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. दररोज तुम्हाला स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायचा आहे. तर ही जी दत्त पा दत्त पाच बावनींची जी सेवा आहे तर दत्तगुरूंनी तर इच्छापूर्तीसाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. हे बावन्न गुरुवार जर तुम्ही पठण केली तर तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होत असते. नक्कीच तुमचे दत्तगुरू जे आहेत तर तुमच्या मनातील ती प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. तुमच्या अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन तुमचं दारिद्र्य देखील नष्ट होईल आणि तुमचं नशीब उजळायला सुरुवात होईल. असा हा अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजे गुरुवारी आवर्जून प्रत्येकाने करायचा आहे. फक्त वर्षातून एकदाच तुम्हाला हा करता येणारा उपाय आहे, सेवा आहे. जरी म्हटलं तुम तुम्ही आला तरीही चालेल, तर प्रत्येकाने नक्की करून बघा. फक्त उपाय सेवा करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आणि तुम्ही ज्यावेळी पूर्ण विश्वासाने से सेवा कराल, उपाय कराल तर त्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते तुम्हाला नक्कीच मिळणार मिळणारच आहे. अशा याने काही वेळा आपल्याला निस्सीम भक्ती करायची असते. द काही वेळा देव आपल्याला इतकं देतो की आपल्याला मागायचंही काम पडत नाही. म्हणून फक्त नामस्मरण जर ज्यांना उपाय सेवा करणं शक्य नसेल त्यांनी मनामध्ये फक्त नामस्मरण करा, कारण की नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. ज्यांना उपाय सम आशा करते की उपाय तुम्हाला समजलाच असेल. ज्यांना काही अडचण असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये आवर्जून दत्तप्रभू किंवा श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.